दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या आरोपींचा डाव स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने लावला उधळून. आरोपींकडून चोरीचे 29 गुन्हे उघडकीस. घातक शस्त्रासह एकूण 11,61,950 रुपयाचा मुद्देमाल जप्त. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्याकडील पथक पोलीस अधीक्षक कुमार चिंता, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ज्ञानोबा देवकते यांच्या आदेशाने pusad उपविभागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना 1:45 वाजताच्या दरम्यान खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील वाशिम pusad रोडवरील ग्राम आडगाव फाटा येथे दोन चारचाकी गाड्या, त्यामध्ये कार व एक बोलेरो पिकअप रोडच्या साईडला अंधारामध्ये उभी करून त्याच्या बाजूला अंधारात 5 ते 6 इसम दरोड्यासारखा गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत संशयितरित्या उभे असल्याचे दिसल्याने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळकडील पथकाने त्यांना सापळा रचून पकडण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जात असताना अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने त्यांना ताब्यात घेतले. त्यांची नावे शेख महमद शेख अफसर उर्फ बबलू, वय 40 वर्ष, राहणार पातूर, जिल्हा अकोला. जावेद खान बरकत खान, वय 44 वर्ष, राहणार कंजारा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. किशोर सुखलाल लहाने, वय 27 वर्ष, राहणार अमडापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. सागर अशोक वानखेडे, वय 28 वर्ष, राहणार अमडापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. शेख जमील शेख सलीम, वय 25 वर्ष, राहणार कंजारा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. सय्यद शाबीर सय्यद सुलेमान, वय 51 वर्ष, राहणार सिरसगाव देशमुख, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा अशी असून त्यांच्याकडील सिल्वर रंगाची टाटा इंडिगो क्रमांक MH 23 Y 4848 हिची व पांढऱ्या रंगाची महिंद्रा बोलेरो क्रमांक MH 30 AB 2682 हिची पाहणी करता सदर दोन्ही वाहनांमध्ये एक धारदार चाकू, एक धारदार कोयता, दोन पेचकस, दोन पकड, एक लोखंडी टामी, एक बॅटरी, एक लोखंडी हातोडा, एक नायलॉन रस्सी असे दरोड्यासाठी आवश्यक असलेले साहित्य मिळून आले. त्यावरून पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची फिर्यादीवरून खंडाळा पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 491/2024 कलम 310/4 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना सदर आरोपींचे रेकॉर्ड तपासण्यास घेतले असता त्यांच्यावर यापूर्वी इलेक्ट्रिक ॲल्युमिनियम तार चोरीचे व इतर 12 गुन्हे दाखल असून सदरचे आरोपी हे सराईत असल्याचे समोर आल्याने त्या दृष्टीने आरोपींकडे तपास करता आरोपींनी सन 2023 व 2024 मध्ये यवतमाळ जिल्ह्यात खालीलप्रमाणे एकूण 29 गुन्हे केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याबाबत त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी खालील गुन्ह्यातील चोरलेल्या मालांपैकी काही माल त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप क्रमांक MH 30 BD 3469 मध्ये लपून ठेवल्याचे सांगितल्याने त्याप्रमाणे पंचनामा करून सदरचा चोरीचा माल त्यामध्ये 45,200 रुपये किमतीच्या अल्युमिनियमच्या ताराचे एकूण 16 गट्टे, वजन एकूण 452 किलो, तसेच इलेक्ट्रिक लोखंडी वजन काटा 5,000 रुपये किमतीचा जप्त करून ताब्यात घेण्यात आला आहे. अशा प्रकारे सदर पथकाने आरोपींना दरोड्यासारखा गंभीर गुन्हा करण्यापासून रोखून आरोपींकडून एकूण 11,61,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकूण 29 गुन्हे उघडकीस आणून प्रशंसनीय कामगिरी केली असून सदर आरोपी पुढील कारवाईकरिता खंडाळा पोलीस स्टेशनचे ताब्यात देण्यात आले आहेत. सदरच्या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, खंडाळा पोलीस स्टेशन हे करीत आहे. उघडकीस आलेले यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 29 इलेक्ट्रिक ॲल्युमिनियम तार चोरीचे गुन्हे खालीलप्रमाणे आहे. यामध्ये भारतीय विद्युत कायदा कलम 136 अन्वये pusad शहर पोलीस स्टेशन येथे 5 गुन्हे दाखल आहे. pusad ग्रामीण पोलीस स्टेशन येथे 7 गुन्हे दाखल आहे. खंडाळा पोलीस स्टेशन pusad येथे 2 गुन्हे दाखल आहे. पोफाळी पोलीस स्टेशन येथे 6 गुन्हे दाखल आहे. महागाव पोलीस स्टेशन येथे 3 गुन्हे दाखल आहे. नेर पोलीस स्टेशन येथे 5 गुन्हे दाखल आहे. दिग्रस पोलीस स्टेशन येथे 1 गुन्हा दाखल आहे. असे एकूण 29 गुन्हे स्थानिक गुन्हे शाखेच्या प्रयत्नाने उघडकीस आलेले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक रजनीकांत चिलुमुला, ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश जाधव, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील, पोलीस हवालदार सलीम शेख, पोलीस हवालदार अखिल चव्हाण, सर्व खंडाळा पोलीस स्टेशन यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.